पुण्यातील Vaishnavi Hagawane यांचं प्रकरण झाल्यानंतर मराठा समाजानं बैठक घेतली आणि हुंडा देणं घेणं, हुंडाबळी या संदर्भामध्ये आचारसंहिता घालून दिलेली मराठा समाजाला, ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे विषय समोर आलेले आहेत. आपल्यासोबत मराठा समाजातील तरुणी आहेत, मराठा समाजातील तरुण आहेत, यांना या सर्व प्रकाराबद्दल काय वाटते? कारण हुंडा एक सामाजिक प्रश्न या ठिकाणी बनलेला आहे. अनेक तरुणींना हुंडा देऊन त्याच्यानंतरही त्यांचा मानसिक छळ जो आहे तो कुटुंबाकडून केला जातो आणि त्यातूनच Vaishnavi हगवणेचा मृत्यू झालेला आहे. एक वैष्णवी नाही, अनेक वैष्णवींचे प्रकरण आतापर्यंत झाले, मात्र यानंतर असे प्रकरण झाल्यानंतरच चर्चा होते आणि त्यानंतर आचारसंहिता घालून दिली जाते. मात्र त्याचं पुढे काय होतं, माझ मला सांग, आचारसंहिता घालून दिलेली, काय वाटते ही आचारसंहिता किती गरजेची?
आचारसंहिता जी मराठा समाजाने ठरवून दिलेली ती एकदम बरोबर आहे आणि ह्याच्यामध्ये अजून त्यांनी बदल करावे. जे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत ह्याच्यामध्ये मला एक जो अ, खरा पॉईंट जो की सुधारावा असं वाटलं की ह्याच्यामध्ये एक दिलं आहे तुम्ही एफ डी, जर तुमची इच्छा असेल तर मुलीच्या नावावर तुम्ही एफ डी करून द्या, तर हा त्यांनी कॅन्सल करून जे बाकीचे चांगले पॉईंट्स आहेत त्याच्यावर लक्ष द्यावं. ह्याच्यामध्ये ॲड करायला अजून जो लग्नाचा खर्च आहे तो अर्धा अर्धा करावा. परत लग्न झाल्यानंतर धोंड्याचा महिना असतो अधिक मास, त्याच्यामध्ये अ, नवरदेवाच्या साईडच्या लोकांचे आणि नवरदेवाचे पाय धुवावे लागतात. परत बाकीच्या गोष्टी त्यांना गिफ्ट कराव्या लागतात, जेवायला बोलावं लागतं. या सगळ्या परंपरा ज्या आहेत आजपर्यंत चाललेल्या त्या कुठेतरी बंद कराव्या आणि जे मुलीच्या घरच्यांवर येणारं दडपण आहे ते कमी व्हावं, ही आमची त्याच्यामध्ये सकारात्मक इच्छा आहे.
तुला काय वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये काय बदल झाले पाहिजे, समाजाने किती जागरूक राहिलं पाहिजे? नाही सोडतो बोल.
आचारसंहिता लागू अ, काल आचारसंहिता लागू झाल्यानंतर अ, त्यात बरेच मुद्दे मांडण्यात आले, अ, जसे की अ, शंभर ते दोनशे माणसात लग्न झाले पाहिजे, प्री वेडिंगचा खर्च बंद झाला पाहिजे आणि अ, अद्य अनु अ, म्हणजे जे अ, आवश्यक नसणाऱ्या गोष्टी आहेत, अनावश्यक गोष्टी आहेत, त्याचा खर्च टाळला पाहिजे.
अनावश्यक.
वडिलांनी कर्जबाजारी होऊन मुलीचे लग्न करू नये, त्यावर अ, त्यामुळे त्यांच्यावर दडपण येतं, आत्महत्याचे प्रकरण समोर सामोरे जावं लागतं. त्यासाठी अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या बदल घडले पाहिजे.
आता मुली शिकलेल्या आहेत, आता तुझं किती शिक्षण झालेलं आहे, मुली शिकलेल्या आहेत, शिकून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करणं किती पद योग्य वाटतं?
आज आजच्या काळात मुली आणि अ, मुलं हे दोन्ही समान अ, आहेत असं म्हटलं जातं, पण अद्यापही त्यावर लोक चर्चा करतात की नाही, मुलींना खालचा दर्जा दिला जातो. अ, मुली ह्या मु मुलांच्या खांद्या अ, खांद्याला खांदा लावून आजच्या काळाला लढत आहेत, त्याही अ, शे शिक्षण घेतात, त्याही त्यांच्या बरोबरीने नोकरी करतात. मग अ, त्यांना का असं अ, खालचा दर्जा दिला पाहिजे की तू अ, अ, घरातलंही सांभाळायचं, नोकरीही करायची, प्रत्येक गोष्टी तिनेच का करायच्या, पुरुषांनी या गोष्टी केल्या पाहिजे, असं माझं मत.
आता हे समानतेचा विषय आहे, आपल्यासोबत मुलं आहेत, काय वाटते तुला ह्या हुंडा हुंड्याची जी काही प्रथा आहे किंवा ह्या ज्या काही मानसिक छळ केला जातो हे किती पद योग्य आहे?
ते हे तर खरं तर चुकीचं आहे, कारण की आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे वैष्णवीताईचं काय प्रकरण झालेलं आहे आणि याविषयी खूप काही चर्चा पण होत आहे आणि मराठा समाजाने ॲक्शन पण घेत आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे.
मुलांकडून काय करायला पाहिजे?
पण हे खरंच योग्य आहे का? कारण की एकोणीसशे एकसष्ट साली जे आपण अ, हुंडा प्रथा बंद करण्यासाठी कायदा लागू केला होता भारत सरकारनं, पण ते अजून काही हुंडा प्रथा बंद नाही झालेली आहे, ती कंटिन्यू चालू आहे ना. त्या काळात ते हुंडा घेणं योग्य होतं, पण आताच म्हणजे जितकं पण योग्य नव्हतं. पण कसं आहे, आता ह्या ह्या काळात मुली आणि मुलं समान आहे, तर मग हुंडा देणं फक्त काय गरजेचं आहे? म्हणजे गरज अशी भासत नाही हुंडा देण्याची. मग त्याविषयी इतकं काही नको हुंडा.
तू काय सांगशील, एक शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून एकूण जर बघितलं तर शेतकरी आत्महत्या बी या याच्यामधलं पण एक महत्त्वाचं कारण आहे.
मराठा समाज हा प्रामुख्याने शेतकरी आहे आणि शेतकऱ्याकडे हवा तेवढा प्रबळ पैसा नसतो. एक तर तो शेती विकून मुलींचे लग्न करतो किंवा कर्ज काढून मुलींचे लग्न करतो. यासाठी ते कर्ज फिटता फिटत नाही. हे चक्र वारंवार पूर्वीपासून चालत आलेले आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जे मराठा समाजाने आचारसंहिता लागू केलेली तिची अंमलबजावणी ही तात्काळ झाली पाहिजे आणि समाजाने या अंमलबजावणीचे पालन केले पाहिजे.
एक पुरुषी मानसिकता बदलली पाहिजे असं वाटत नाही का? कारण एक मुलगा असतो, त्याच्यानंतर त्याचं कुटुंब असतं, वडील, आई, त्याच्यानंतर बहिणी असतात, ह्या सर्वांकडून जसा छळ, आता वैष्णवीचा जसा छळ झाला, तर हे थांबलं पाहिजे, पुरुषी मानसिकता बदलली पाहिजे असं वाटत नाही?
हो, नमस्कार, मी मंदार शिंदे. अ, पुरुषी मानसिकता बदललीच पाहिजे, पण अ, एक समाजामध्ये आपल्या प्रतिष्ठेपायी किंवा एक खोट्या शानशोकापायी म- मुलींच्या घरून जे मोठा आपल्या आर्थिक क्षमतेहून जास्त खर्च केला जातो तो तर कमी झालाच पाहिजे. पण जे मराठा समाजानं जे आपली अ, आता जे ह्या अ, निर- निर्णय घेतलेला आहे, आचारसंहिता लागू हे करले गेलेली आहे, ह्याच्यामध्ये मला एवढंच वाटतं की प्र- प्रशासनाची दक्षता आणि समाजाची जागरूकता हे दोन्ही जर सोबत झाले तरच अशा पुढच्या घटना होणार नाहीत. नाही तर मा Vaishnavi Hagawane घटना पहिले बी झाल्या ज्या प्र- प्रकाशात नाही आल्या, किंवा आता Vaishnavi Hagawane ची केस झाली किंवा पुढे बी अशा होणार नाही. त्याच्यासाठी प्र- प्रशासनाची दक्षता आणि समाजाची जागरूकता हे दोन्ही झालं पाहिजे. आणि मी एबी माझ्या त्याच्यातून मुलांना बी सांगतो की समा समानता ही केव्हा सुरू होईल, जेव्हा तुम्ही स्वतः चालू करता. एका माणसापासून होईल तेव्हा ती समाजात वाढल. तर तुम्ही स्वतःहून चालू केलं, स्वतःहून जर समानता वापरली, जर खर्च आपण वाटून घेतला तर तो अजून उपयोगी राहील. मग त्याच्यानुसार तुमच्या जेवढे श- ऐपत आहे तुमच्या इथे त्याच्यानुसार तुम्ही खर्च करा. मला वाटतं तेच उप उपयोगी राहील आणि ते समाजासाठी.
पण पण मुलीकडच्यांनी खर्च का करायचा? आज मुली शिकतात, मुलींचं शिक्षण चांगलं झालेलं असतं, नोकरीला असतात, तरी सुद्धा ह्या पद्धती म्हणजे हुंडा असेल, त्याच्यानंतर एवढा मोठा लग्नातला खर्च असेल, वस्तू असतील, बरं एवढं होऊन नाही तर परत लग्नाच्या नंतर सुद्धा मानसिक छळ केला जातो. पन्नास हजारांसाठी मुलींचा जीव जातो इथं.
जय जिजाऊ. खरं तर आपल्या महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा देशामध्येच एक पारंपरिक पद्धत उपयोगात आणल्या जाते. म्हणजे कुठलीही पद्धत असू दे ती मुली, आता ह्या ताईंनी सांगितलं की मुलांच्या इकडच्या लोकांचे पाय धु धुतात. का पाय धुवायचे?
जसं की आपण पाहतात, शिवाजी महाराजच्या काळापासून ते म्हणजे त्याच्या पहिलेपासून हुंडा प- प्रथा चालू आलेली आहे. कारण ही कशी बंद व्हावी ही आपल्यापासून सुरुवात करावं लागेल आपल्याला. जसं की अं, समजा अं, काय म्हणतात त्याला, अं, लग्न म- मोठं मोठं करणे असं हे क- काही नाही, आपण साधं बी करू शकतो छोटं वगैरे.
मग कार्यक्रम.
कोरोनाच्या काळामध्ये लग्न झाले ते अत्यंत कमी खर्चामध्ये कमी लोकांमध्ये झाले, ती प्रथा विसरलोत का आपण? परत कोरोनाचा काळ गेल्यानंतर परत खर्च करणं.
क कसं होतं, करोनाचा काळ जेव्हा होता त्यावेळेस जी प्रथा पडली ती एकदम चांगली प्रथा होती की त्यावेळेस समजा पाच पन्नास लोक आपण जमा करत होतो आणि तेवढ्याच लोकांमध्ये विवाह लावत होतो. पण ती प्रथा आता बंदिस्तात आलेली आहे, कारण करोना संपलेला आहे आणि त्यामुळे लोकांनी काय केलेलं आहे की ज्यांचे पुन कोणाकोणाचे शान शोक जे असतात की माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलाचं लग्न आहे, त्यामध्ये मी हजार दोन हजार माणसं बोलवणार आणि तेवढ्यातच माझं लग्न करणार. ही प्रथा कशी आहे की मराठा समाज समाजामध्ये पडलेली आहे, पण ती प्रथा कुठेतरी कमी झाली पाहिजे. आणि जी शंभर दोनशे लोकांची आता जी आचारसंहिता काढलेली आहे त्यामध्ये जर हे चालू राहिलं तर ते सर्वांसाठी म्हणजे मराठा समाजासाठी खूप चांगलंच राहील आणि यामध्ये खर्च पण कमी होईल. आणि जो की मुलीच्या वडिलाला जो खर्च करावा लागतो त्यामध्ये त्यांचे खूप खूप पैसे वाचतील सुद्धा आणि त्या पैशांचा दुसरीकडे कुठेतरी चांगल्या प्रकारे वापर वापर करण्यात येईल. जे की आपण हजार दोन हजार माणसं बोलून जो खर्च करतो तो बिना विनाकारण हा वायफळ खर्च होऊन जातो.
काही मुली आहेत, मला सांगा की एका बापाला असं वाटतं की आपली मुलगी चांगल्या घरात गेली पाहिजे, तिचा संसार चांगला झाला पाहिजे, इथंच कुठेतरी आपण फसतोय असं वाटतं, कारण एवढा मोठा खर्च करायचा, परत वस्तूंची मागणी केली जाणार.
सर ॲक्च्युली ही मागणी तर म्हणजे मोठ्या घरी जाणं ही खरं तर चुकीचं आहे. आपल्याला जगायला काय लागतंय खरं सांगा, किती पैसा असला तरी माणूस थोडंच गरजेपेक्षा जास्त काही वापरू शकते. पण हे कसं आहे, आता एक ट्रेंड झाल्यासारखं आहे, माझी मुलगी अशी श्रीमंत घरी गेली की म्हणजे मी सांगू शकेल की माझी मुलगी इथे आहे, माझी मुलगी तिथे आहे. तुम्ही हे विचार करा की माझ्या मुलगीलाच काहीतरी आपण चांगलं बनवलं तर तिला आपल्याला अशी गरजच पडणार नाही की तिला मोठ्या घरी द्यायची, कारण ती तिच्या पायावरच म्हणजे उभं टाकू शकेल आणि अभिमानानं तुम ती पण सांगू शकेल की मी याची याची मुलगी आहे म्हणून. पण वडिलांनी पण असा एक विचार करायला पाहिजे की तिला मोठ्या घरात देण्यापेक्षा तिला असं तुम्ही चांगलं शिकून हे करा, शिक्षित करा.
तुला काय वाटतं की पालकांनी पालकांचं एकीकडं जे मुलींचं प्रेम आहे त्याच्याबद्दल हे ठीक आहे, परंतु खर्च करणं एवढ्या मोठ्या प्रमाणावर समाजामध्ये लोकांना बोलवणं हे सगळं हे प्रदर्शन थांबलं पाहिजे?
हे एक हुंडा देणं पहिलं तरी अतिशय चुकीची बाब आहे, कारण मुली पण शिकलेल्या असून त्यांना त्यांच्या सासरसमोर झुकावंच लागतं, कारण ही आपली आलेली पारंपरिक पद्धतीच आहे, त्यामुळं हे असं होतं अजिबात कामा नाहीये.
तुला काय वाटतं एकूणच ह्या पद्धतीबद्दल?
मला असं वाटतं की म्हणजे घरचे जे असतात ना, त्यांनी म्हणजे छोट्या घरात किंवा गरीब घरात गेले तर दिले तरी चालते, पण त्यांची माणसं ते चांगली असायला पाहिजे. आणि हुंडा पद्धत जी म्हणजे अंम म्हणजे अंमलात आली आहे ना, ती बंद झाली पाहिजे.
तुझं काय मत आहे एकूणच? हुंडा पद्धत आहे, लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा पन्नास हजार असतील वीस हजारांसाठी परत मुलींचा छळ केला जातो, त्यातून त्या वेगळं पाऊल उचलतात, मुलींनी हे पाऊल उचलणं बंद करावं असं वाटतंय?
खरं तर हे मुलींचेच काम आहे, मुलींनीच पर्यंत जर सुरुवात केली तरच ही होऊ शकते. कारण सध्या जर ही परिस्थिती पाहता आपण जर मुलींच्या जो पॅरेंट्स अगोदर अगोदर त्याचा मजबूत करायचा आणि आपल्या मुलींना दुसऱ्यासमोर असं वाक झुकावर नाही लागणार असं करायचं. जेवढ जेवढा खर्च करायचा ना पुन्हा ते अगोदरच करायचं त्या शिक्षणावर, ते अगोदर त्याच्या ह्याच्यावर उभा करा, पायावर उभा करा आणि ते पुन्हा ही असली परिस्थिती येणारच नाही ना. अगोदरच जर मुली सुशिक्षित झाल्या त्याच्या त्याच्या पायावर त्या उभं राहिल्या, एवढंच आहे माझं.
तुला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कधीपर्यंत थांबल्या पाहिजे, फक्त चर्चा झाली पाहिजे?
अ, मराठा समाजाने जे पाऊल उचललेलं आहे ह्याचं रूपांतर आता कायद्यांमध्ये झालं पाहिजे, कारण की या प्रकरणामध्ये अजितदादांचं सुद्धा नाव आलेलं आहे. अजितदादा कुठेतरी आज मुख्यमंत्री, आपण त्यांच्या जागेवरच त्यांना बघू, सेमच लेवलला आहेत ते. पण आज जेव्हा आपल्यासमोर अ, पावसाळी अधिवेशन आहे, ह्याच्यामध्ये हा गंभीर जो मुद्दा आहे मुलींचा छळाचा, हुंडाबळीचा, हा तिथे समोर मांडून ही जी अ, आज आचारसंहिता लागू केलेली आहे ह्याच्यावरती एक कमिटी बसवावी, चांगल्या ज्या पॉईंट्स आहेत आणि हे ह्याच्यात अजून वाढ करावी आणि ह्याच्यामध्ये कठोर कायदे अ, बनवण्यात यावे. एवढंच नाही तर आधीचे जे कायदे आहेत, हुंडा घ्यायचा आणि हुंडा द्यायचा दोन्ही गुन्हा होते, तर आ- हे जे Vaishnavi Hagawaneचं प्रकरण आहे ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांवर पण एक गुन्हा दाखल करण्यात यावा की हे ते लोकांना कळेल की तुम्ही देऊ नका. आज त्यांनी शोकपाणी म्हणून त्या टायमाला केलं, मुलगी म्हटली म्हणून केलं. आज त्यांची मुलगी ते- जेव्हा ती एक्सपायर झाली तेव्हा आज ते अ, समोर येऊन म्हणत आहेत की हो आमची मुलगी येत होती, दरवेळेस तिला मारहाण होत होती. आजपर्यंत जेव्हा तिला मारहाण झाली तुम्ही एक पण कंप्लेंट रजिस्टर केली नाही. तुम्ही जर वेळीच हा पाऊल आई वडिलांनी जर उचलला असता आणि त्या मुलीचं ऐकून घेतलं असतं, हे जे म्हणणं आहे की आमची इज्जत वाचवण्यासाठी किंवा समाजामध्ये नाव खराब होईल ह्याच्यासाठी आम्ही कुठेतरी स्टॉप थांबलो, अ, आम्ही पुढचं पाऊल उचललं नाही, हे आमची आई वडिलांना पण विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीचं ऐकून घ्या.
मराठा समाजाने घालून दिलेली आचारसंहिता केवळ अशा घटनांपुरतीच मर्यादित न राहता प्रत्येक मराठा कुटुंबानं या आचारसंहितेचं पालन करावं असं या अपेक्षा या तरुण आणि तरुणींनी व्यक्त केलेली आहे. Camera person Venkatesh Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.